साहेब, महा
अर्ज भरला.
तुम्ही
महायुतीकडून जे आहे ही जागा श- शिवसेनेला सोडण्यात आली आहे आणि शिवसेनेने आपला उमेदवार देखील जाहीर केलेला आहे. आता आपण भाजपाकडून अ, उमेदवारी अर्ज दाखल करताय, हे बंड म्हणावं की काय नेमकी नाराजी आहे?
हे पहा, शिंदे गटाने सुद्धा, शिंदे गटाच्या आमदारांनी सुद्धा अर्ज भरला. मग ती त्याची बंडखोरी आहे का शिंदे गटाची शिंदे गटाविरुद्ध? आणि भाई भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी माझा उमेदवारी मागण्याचा माझा हक्क समजतो. आणि एकोणीसशे शहाण्णवला सगळ्यात पहिले ज्यावेळेस ही लोकसभेची जागा शिवसेनेला मिळाली त्यावेळेस कांबळे नावाच्या उमेदवारांचं इथं तिकीट जाहीर झालं होतं, एबी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता. त्यानंतर तो आम्ही बदलून आनंदराव अडसुळांचा आणला होता. तर ही प्रक्रिया एबी फॉर्मची वेळ संपेपर्यंत उमेदवार अदला बदलीची, जागा अदला बदलीची ही चालू असते.
नाही, जसं संजय गायकवाडांनी अर्ज दाखल करून भाजपवर दबाव तंत्राचा वापर केला होता, तसंच तुम्ही भाजपच्या माध्यमातून अर्ज टाकून भाजपवर दबाव तंत्र टाकताय का की हे उमेदवार बदला म्हणून?
किंवा किंवा इतर पक्षावर म- महाविक- महायुतीमधल्या?
हे पहा, त्यांचा जसा गेम प्लान होता शिंदे गटाचा, हा भाजपचा समजा प्लान गेम आहे.
परंतु आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच आपली उमेदवारी दाखल केली होती आणि आता आपण उमेदवार जाहीर झाल्यानंतर उमेदवारी दाखल करताय, हा फरक आहे त्याच्यामध्ये.
मी तुम्हाला सांगितलं आहे की आनंदराव अडसुळांचं तिकीट पूर्वी कांबळेंचं तिकीट जाहीर झालं होतं, त्यांचा एबी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता.
अगोदरच सांगितलं.
तो नंतर सुभाष देसाईंच्या सहीने एबी फॉर्म पहिला रद्द केला गेला, आनंदराव अडसूळ टाकला होता.
तो बदलला गेला.
एबी फॉर्म देण्याच्या मुदतीपर्यंत उमेदवारांची अदलाबदल आणि जागांची अदलाबदल हा कोणत्याही राजकीय पक्षाचा त्याचा अधिकार आहे.
ज्या- ज्यावेळी बुलढा ज्यावेळी बुलढाणा
उमेदवार बदलला तर पण आपण वापस घेणार आहे का?
हा,
उमेदवार बदलला तर आपण वापस घेणार आहे का अर्ज?
अरे पहिले अर्ज तर भरू द्या मला, हे विड्रॉलच्या दिवशी विचारा ना मला. हा, पहिले अर्ज भरून तर येऊ द्या कमीत कमी.
साहेब साहेब बुलढाण्यामध्ये महायुतीचा मेळावा महायुतीमध्ये मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने आपण गैरहजर होतात, आपण अ, लोकसभा प्रमुख आहात, त्याचबरोबर आमदार श्वेता महाले असतील, भाजपचे आमदार आकाश फुंडकर असतील, हे यांची देखील या ठिकाणी अनुपस्थिती जाणवली.
पक्ष पातळीवर राजे, पक्ष पातळीवर जर.
काय नेमकी खतखत आहे, काय नाराजी, काय नेमकी विश्वासात घेतलं जात नाही?
हे हे आपण शिंदे गटाच्या उमेदवारांना, शिंदे गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की सहा विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे, त्या सहाच्या सहा संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी पाच वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली, त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली. सहाचे सहा विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले, त्या ठिकाणी सहाही ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला. एवढंच नाही तर विद्यमान खासदार श्वेताताई महाले यांचा सुद्धा नाव, श्वेताताई महाले विद्यमान आमदार यांचं देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर या तीन ठिकाणी मेळावे जे संवाद मेळावे झाले त्या तिन्ही ठिकाणी त्यांचं सुद्धा कुठेही नाव नव्हतं, फोटो नव्हता. माझं तर साही ठिकाणी नव्हतं, त्यांचं त्या तीन ठिकाणी सुद्धा नाव नव्हतं. आणि खऱ्या अर्थानं जर हे संवाद मेळावे घ्यायचे आहे तर पहिले महायुतीमधल्या पंधरा घटक पक्षांच्या आपसातल्या मन मय जे असेल ते दूर करून कुठेही एकमेकाचं मन दुखणार नाही अशा प्रकारे अशा प्रकारे खऱ्या अर्थानं हे संवाद मेळावे व्हायला पाहिजे होते. हे तर विवाद मेळावे झाले.
त्यांनी संवादच ठेवला नाही.
राजे, समजा उद्या पक्ष पातळीवर आपल्याला उमेदवारी मागे घेण्यासाठी जर जास्त आग्रह झाला तर आपण उमेदवारी पण मागे घेणार का?
विवाद हा जर तरचा विषय जेव्हा येईल तेव्हा मी तुमच्याशी बोलेन.
अर्ज कायम राहील का तोपर्यंत?
आजच्या स्थितीत माझा अर्ज हा कायम आहे.
साहेब साहेब अर्ज भरण्यासंदर्भात आपण पक्षश्रेष्ठींसोबत काही चर्चा केली आहे का?
मी माझं मत सगळ्यांच्या कानावर टाकले, चर्चा नाही केली, पण मी अर्ज भरणार आहे हे मी सांगितलं.
बरं, हा जो प्रकार सुरू होता, आपल्याला डावललं जात होतं, दखल घेतली जात नव्हती, विश्वासात घेतलं जात नव्हतं, हा प्रकार देखील आपण महाविकास महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या कानावर घातला होता का?
मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर साहेब यांच्या कानावर फोटोसहित तो विषय टाकलेला आहे.
उमेदवार बदलण्याची मागणी आहे का तुमची राजे? उमेदवार बदलण्याची मागणी आहे का?
जागाच मागण्याची माझी भाजपला जागा मागण्याची मागणी, उमेदवार बदलण्याची नाहीये, जागा मागण्याची आहे.
जागा बदलण्याची मागणी आहे.
हा
राजे, तुम्ही तुम्ही आता हे जे फॉर्म भरलेला आहे, भाजपच्या दोन आमदाराचा तुम्हाला सपोर्ट आहे, काय सांगाल?
राजे, बा- बा- बोलू वेळ होऊन
हा
भाजपच्या दोन आमदाराचा तुम्हाला सपोर्ट आहे या तुमच्या याच्यामध्ये,
सगळ्यांचा सपोर्ट आहे.
मी भाजपच्या सगळ्या लोकांचा, कार्यकर्त्यापासून नेत्यांचा मला पाठिंबा आहे असं मी या ठिकाणी समजतो.
कमळ म्हणून सगळ्यांचा पाठिंबा आहे.
दोन आमदारांचा सपोर्ट.
एक हिंदी हिंदी हिंदी.